देवतारी त्याला कोण मारी असं म्हणतात. खरं तर जन्माची दोरी जर पक्की असेल तर कुणीही काही बिघडू शकत नाही. आपल्याकडे खूप लहान बालकं येतात आणि साधारणतः एक 1.5 किलो 2 किलोच्या पुढचं एक सुदृढ बालक म्हणून आपण ओळखतो. पण 600 ग्रॅमचं बाळ वाचवणं आणि त्याला पुन्हा एकदा त्याच्या आयुष्यामध्ये आणणं जिकिरीची गोष्ट आहे असं म्हणायला हरकत नाही. तुमच्याकडे जेव्हा 640 ग्रॅमचं बाळ आलं तेव्हा तुमची मनस्थिती काय होती की आपण वाचू शकतो का याला, काय वाटतं?
डिलिव्हरी झाली त्याच्यानंतर ट्विन्स जुळे बाळ जन्माला आले आणि त्याच्यामध्ये एक बाळ हे 2 किलोच्या वरचं होतं. त्याला तर काही जास्त लागणार नाही हे आम्हाला अगोदरच माहीत होतं. पण 640 ग्रामच्या बाळाची ही शाश्वती आम्ही त्यांना दिली नव्हती पूर्ण.
अच्छा.
आम्ही त्यांना अगोदरच सांगितलं की 10 पैकी 5 बाळ असे वाचू शकतात आणि 5 बाळ हे दगावू पण शकतात.
अच्छा.
तुम्हाला त्या तयारीनं सगळ्या ॲडमिट करावं लागेल.
अच्छा.
आणि त्यांना पूर्वकल्पना सगळी दिली की या बाळामध्ये कॉम्प्लिकेशन काय काय असतात, बाळाचा विकास झालेला नसतो त्यामुळे.
अच्छा. ही आपली पहिली वेळ होती का असं बाळ हँडल करायची का अगोदर काय अनुभव?
नाही, आम्ही असे बरेच बाळ हँडल केलेले आहेत. आमच्याकडे कमीत कमी वजनाचं बाळ म्हणजे एक 7 वर्षापूर्वी 600 ग्रामचं बाळ आमच्याकडे ॲडमिट झालं होतं, त्याच्यापेक्षाही कमी वजनाचं होतं.
अच्छा. म्हणजे याच्यापेक्षा कमीच. बरं.
आणि त्यानंतर 6 ते 7 वर्षानंतर परत 640 ग्रामचं बाळ आमच्याकडे, आणि जे 600 ग्रामचं बाळ होतं ते सुद्धा आमच्याकडे चांगलं होऊन दुरुस्त होऊन घरी गेलेलं होतं.
अच्छा. घरी गेलं. आता त्याची जी अवस्था आहे म्हणजे तो एकदम सुदृढ आहे का पहिला बाळ?
हा, पहिलं जे बाळ होतं ती मुलगी होती आणि ती आता 6 ते 7 वर्षाची आहे आणि ती मुलगी एकदम चांगली आहे आणि तिचं कानाने, डोळ्याने, मेंदूने, सगळ्या अवयवाने ती चांगली आहे.
वा. अच्छा. असं म्हणतात जुळे बाळ जे असतात पोटामध्ये ते सारखे वाढतात, पण हे एक जास्त वाढलं आणि एक कमी वाढलं, याचं कारण काय असू शकतं?
याच्यामध्ये कारण असे असतात की स्त्रीरोग तज्ञांना या गोष्टीमध्ये हे असते की याला कधी कधी काही कारण पण नसते की एक बाळ हे चांगल्या वजनानं वाढत असते आणि एका बाळाची वाढ खुंटून जाते.
अच्छा.
तर बऱ्याचदा काय होतं की आईला बीपी आहे, त्याच्यामुळे पण असे प्रॉब्लेम येऊ शकतात आणि बीपी असल्यामुळे तशा बाळांना लवकर डिलिव्हर करणं हे गरजेचं असते.
अच्छा. बरं. आणि सर, कमी वजनाचे बाळ जन्मले की साधारणतः बाळ वाचत नाही अशीच मानसिकता झालेली आहे.
हो, अगोदर असं होतं की 1 किलोच्या खालचं बाळ म्हटलं की वाचणार नाही आता, त्याच्यासाठी काही करू नका. आणि नातेवाईकांना पण वाटायचं की 1 किलोच्या खालचं आहे, आता काय होणार नाही त्या बाळाचं. पण आता आपल्याकडे नांदेडमध्ये अशा सुविधा उपलब्ध आहेत की आपलं जे आता हे 30 बेडचं NICU आहे, इथे 30 बाळ आम्ही घेऊ शकतो, एवढे बेडची व्यवस्था आहे आपल्याकडे.
अच्छा. बर बर बर.
आणि नांदेड जिल्ह्यातलं आपलं हे नवजात अर्भक व शिशु हॉस्पिटल आहे.
ओके. म्हणजे
इथे फक्त 1 महिन्याच्या मधले बाळ ॲडमिट होतात आणि प्रीमॅच्युअर.
इथे जे डिलिव्हरी होतात म्हणजे बाळंत होतात महिला, तर अशा महिलांना हैदराबादला जाणं सोपं असतं का की गैरसोयीचं होतं, काय होतं नेमकं अगोदर?
हा, नाही, हैदराबादला जाण्यासाठी बऱ्याचदा गैरसोयी होतात, जाताना सुद्धा रिस्क राहते. जर समजा इलेक्टिव्ह म्हणजे ठरवून पाठवलेले जे असतात तर ते मदर जाऊ शकतात. पण इथे जे बाळ डिलिव्हर होतात नांदेड सारख्या ठिकाणी, तर आता आपल्याकडे ज्या सुविधा हैदराबादला आहेत तर त्या सगळ्या सुविधा आपल्या इथे आपण ठेवलेल्या आहेत.
बरं बरं. अजून एक आहे की समाजाचा दृष्टिकोन असा झाला बुवा औद्योगिक म्हणजे हा जो व्यवसाय आहे वैद्यकीय व्यवसाय हा व्यावसायिक झालेला आहे, तर त्याची भीती जास्त पालकांना वाटते.
हो.
त्याच्या बाबतीत काय सांगता?
मला असं वाटतंय की हा व्यवसाय जरी असला तरी आमचं हॉस्पिटल हे सेवा म्हणूनच काम करते. आता आमच्याकडे पहिलं बाळ जे 600 ग्रामचं होतं, आम्ही त्यांना 50% खर्चामध्ये ट्रीटमेंट दिली होती. ते गरीब होते, शेतावर काम करणारा गडी होता, त्याचं बाळ होतं, तर त्याला आम्ही व्यवस्थित ट्रीटमेंट करून आणि आमच्याकडे बऱ्याचदा ना कन्सेशन हा प्रकार खूप आहे की जेणेकरून आमच्याकडे जेवढे बाळ ऍडमिट होतात प्रत्येकाला काही ना काही पैसे कमी केल्याशिवाय आम्ही पाठवत नाही प्रत्येक पेशंटला.
म्हणजे ती भीती कमी करून टाकता अगोदर?
हा, अगोदरच आम्ही त्यांना सांगतो की बाबा आमच्याकडे जे बाळ ऍडमिट होतात त्यांना खर्च किती येतो तो तर आम्ही सांगतो आणि जो खर्च हैदराबादला 3 पट वाढतो, ज्या बाळाला 6 लाख खर्च येतो हैदराबादला तो आमच्याकडे 2 लाख येतो. जे बाळ आमच्याकडे 50, 60, 70 दिवस ऍडमिट राहतात, 1.5-1.5, 2-2 महिने ICU मध्ये, त्यांचा खर्च हैदराबादच्या मानाने जर बघितला तर हा 1/3 आहे.
पैशापेक्षाही त्यातल्या त्यात त्या बाळाला वाचवणं किंवा जीवनदान देणं हे महत्वाचं आपल्याकडे आहे.
वाचवणं महत्वाचं आहे.
सर, आता हे जे बाळ म्हणजे अगदी कमी वजनाचे आहेत, त्यांची जी अवयवांची वाढ व्हायला पाहिजे ती वाढ होते का किंवा झालेली आहे का त्या वयाची?
आता कसं असते, 640 ग्रामच्या बाळ जो आहे त्या बाळाचे अवयव हे वाढत असतात, पण त्या बाळाला प्रीमॅच्युअरली डिलिव्हरी होणे किंवा IUGR ज्यांना अवयवांची वाढच झालेली नाहीये, पण ते अवयव हे चांगले असतात पण वाढ झालेली नसते त्यांची, व्यंग नसतो त्याच्यामध्ये, तर ते वाढ न झाल्यामुळं त्यांना आपल्याला कृत्रिमरित्या आर्टिफिशियली NICU मध्ये भरती करून त्यांची वाढ ही बाहेर करायला करतो आपण आणि जी नैसर्गिक वाढ गर्भाशयात व्हायला पाहिजे होती ती वाढ होत नाही आणि बाहेर आल्यामुळं त्यांना संभाव्य धोके पण असतात की जसं की मेंदूमध्ये रक्तस्राव होणे, दूध न पचणे, जंतू संसर्ग होणे आणि बरेच बाळ हे इन्फेक्शनमुळे सुद्धा दगावतात. तर आपल्याला NICU मध्ये इन्फेक्शन न होऊ देण्यासाठी, म्हणजे आम्ही त्याला सेप्सिस न होऊ देणे म्हणतो, तर ते इन्फेक्शन न होऊ देण्यासाठी ज्या काळजी घ्यायच्या असतात, हँडवॉश चांगल्या पाण्याने करणे, स्टाफ ट्रेनिंग देणे, वेळोवेळी फ्युमिगेशन लावणे, तर ह्या सुविधा सगळ्या आपल्या इथे उपलब्ध आहेत. त्याच्यामुळं आणि आता स्टाफ ट्रेंड आहे, डॉक्टर स्किल्ड आहेत, त्याच्यामुळं आउटकम देण्यासाठी आपल्याला
साधारणतः 55 दिवस बाळ हे आपल्याकडं तुमच्याकडे NICU मध्ये होतं.
हो.
आता ते तुम्ही डिस्चार्ज देत आहात.
हो.
बाहेर गेल्यानंतर आता त्याची काळजी नेमकी काय घ्यावी लागते पालकांना?
तर आता हे बाळ आमच्याकडे 640 ग्रामचं ॲडमिशनचं वेट होतं आणि आज आम्ही सुट्टी करतोय बाळाला 55 दिवसानंतर. आजचं वजन 1600 ग्राम आहे. तर 1600 ग्राम हे वजन चांगलं आहे. आम्ही 1500 ग्रामपर्यंत OGT feed म्हणतो, म्हणजे नळीने दूध पाजत होतो आणि 1500च्या वर गेल्यानंतर आम्ही त्याला वाटी चमच्याने दूध पाजायला सुरू केलं. आणि वाटी चमच्यानं दूध जर बाळ चांगलं पिलं आणि घरच्यांना आम्ही 3 ते 4 दिवस शिकवतो दूध पाजण्यासाठी आणि आम्ही हे बघतो की बाळ दूध पितंय का आणि घरच्यांना पाजता येते का?
येतं का?
ह्या दोन्ही गोष्टी जेव्हा घडून येतात तर 2-3 दिवसामध्ये आम्ही सुट्टीचा निर्णय घेतो आणि त्यांना वेळोवेळी फॉलोअपला बोलवतो की जेणेकरून घरी गेल्यानंतर आई व्यवस्थित दूध पाजते का, सांगितलं तेवढं पाजते का, वजन वाढायला का बाळाचं, इन्फेक्शन होऊ नये म्हणून काय काय काळजी घ्यायच्या, बाळाचे जे डेंजर साईन्स आहेत, धोके की झटका आला, दूध पित नाही, उलट्या करतंय, सुस्त झालं, अशा काही गोष्टी आढळल्या तर लगेच दवाखान्यामध्ये आम्ही परत त्यांना बोलून पण घेतो.
बरं, आता नेमकं आणखी किती दिवस म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की तो आता ओके?
ह्या बाळाच्या आम्ही वेळोवेळी तपासण्या केलेल्या आहेत. हृदयाची सोनोग्राफी केली, ती नॉर्मल होती. मेंदूची सोनोग्राफी केली, ती नॉर्मल होती. कानाचा तपास केला, तो नॉर्मल होता. डोळ्याचा तपास आम्ही केलेला आहे, तो नॉर्मल आहे. सध्या वाढ कशी होते ती बघत राहू. अजून 1-2 महिने आम्हाला डोळे तपासत राहावं लागेल बाळाचे वेळोवेळी. आणि ह्या सगळ्या तपासण्या केल्यानंतर आम्ही डिस्चार्ज दिल्यानंतर सुद्धा बाळाच्या काही तपासण्या करत असतो. त्यांना वेळोवेळी 7 दिवसाला, 14 दिवसाला, एक महिन्याला फॉलोअपमध्ये आम्ही बोलून त्यांची वाढ कशी होते बाळाची हे बघत असतो.
अच्छा, म्हणजे तो एकदम ओके होईपर्यंत तुम्ही त्याला सोडतच नाही?
हा, त्याला म्हणजे आम्ही 2.5 ते 3 किलोचं बाळ होईपर्यंत आम्ही त्याला चांगला फॉलोअप घेतो आणि 3 किलोच्या वर झालं बाळ की मग ते एकदम नॉर्मल, तंदुरुस्त असं बाळ होऊन जाते आणि त्यांना मग बाकीच्या काळजी ज्या आहेत रेग्युलर बाळासारख्या आम्ही सांगतो त्यांना.
अच्छा, तर 640 ग्रॅम ते 1600 ग्रॅम म्हणजे 1 किलोचं वजन आपल्या ह्या NICU मध्ये वाढलेलं आहे आणि भविष्यात देखील तो सुदृढ होईल अशी आपण अपेक्षा करूया. म्हणजे सेवा धर्म एका बाजू, म्हणजे दोन्ही आपण पाळतोय, सेवा आहे आणि बाकीचा व्यवसाय आहे, हे पाळतानाच चांगलं आरोग्य देणं खरं तर हे हायटेकचं वैशिष्ट्य म्हणायला हरकत नाही. आणि बरेच बालकं अजून आपल्याकडे आहेत, ते देखील सुदृढ होऊन बाहेर जातील आपण अपेक्षा करूयात. खरं तर आपल्या हातून सेवा घडावी अशा शुभेच्छा आणि बाळाला देखील भविष्यासाठी शुभेच्छा.
ओके, आम्हालाही तेच वाटते की आमच्या हातून काही ना काही नांदेड शहरातल्या आणि नांदेड जिल्ह्यातल्या आजूबाजूच्या सगळ्या तालुका आणि जिल्हे, आमच्याकडे बऱ्याच दुरून वाशिम, पुसद, अहमदपूर, शिरूर ताजबंद, देगलूर असे बऱ्याच तालुक्यांमधून आमच्याकडे बाळ येतात आणि तिथे सुविधा नसल्यामुळे आणि नांदेडला इथे आपल्याकडे सुविधा असल्यामुळे आणि ते विश्वासानं आपल्याकडे पाठवतात. आपला हा 9 वर्षाचा ट्रॅक रेकॉर्ड आहे की आपण बाळांना किती जास्त प्रमाणामध्ये वाचून त्यांना परत त्यांच्या घरी पाठवता येईल, हे आपण आतापर्यंत केलेलं आहे. त्याच्यामुळे लोकांचा आपल्यावर, म्हणजे डॉक्टरांचा म्हणा किंवा नातेवाईकांचा विश्वास आपल्यावर बसलेला आहे. त्यामुळं आमचं NICU जे आहे हे टोटल 30 बेडचं आहे. त्याच्यामुळं आम्हाला बाळांना चांगलं करून पाठवणे आणि आमचा उद्देश काय असतो की जेवढ्या लवकर बाळ सुट्टी करता येईल तेवढं आम्ही लवकर सुट्टी करायचा प्रयत्न करतो.
बरं. हे डॉक्टर संतोष बोमनाळे सर आपल्यासोबत होते. खरं तर हायटेक ते सर्वे सर्व आहेत, संचालक आहेत आणि योग्य सेवा देणं याच्यासाठी ते प्रयत्नशील असतात. त्यांची सेवा अशीच घडावी. पुन्हा भेटूयात Crosslineमध्ये. नमस्कार.
धन्यवाद.